यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. कुठलंही सरकार असो ते पळवाट करण्यात माहीर असतं असंच म्हणावं लागेल, कारण आता हायवेपासून पाचशे मीटर अंतरावर जी दारूची दुकानं आहेत ती बंद करण्याचा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला. पण हा निर्णय बासनात गुंडाळणं किंवा त्यातून पळवाट काढण्याचा प्रयत्न सरकारनं केलाय. महाराष्ट्र सरकारनं या निर्णयातली पळवाट शोधल्याचं दिसतंय, कारण राज्य सरकारनं हायवेलगतच्या परमिट रुम आणि बारचे परवाने रिन्यू करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. अटर्नी जनरल मुकुल रोहतगी यांचा सल्ला घेतल्यानंतर राज्य सरकारनं हा निर्णय घेतल्याचं कळतंय. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय दारू विक्रीच्या दुकानांना लागू होतो, मात्र बार आणि रेस्टॉरंट्सला लागू होत नसल्याचा अर्थ राज्य सरकारनं सोयीस्कररित्या काढलेला दिसतोय. दरम्यान हायवे लगतच्या बार आणि रेस्टॉरंटचे परवाने रिन्यू करण्यात आल्यामुळे राज्य सरकारला तब्बल तीन हजार कोटींचा महसूल मिळणार आहे.
राष्ट्रीय महामार्गावर, राज्य महामार्गावर पाचशे मीटर शॉप शिफ्ट करावे असा निर्णय आला होता. जे काही अटर्नी जनरल ऑफ इंडियाचं मत आलं आहे त्यानुसार restaurant, beer bar, F L three licence धारकांना या निर्णयाचा फरक पडत नाही आहे. मला त्या त्यानुसार हे लायसन रिन्युअल होणार आहे.